खड्डेमय झालेल्या कुडाळ मालवण रस्त्यावर शिवसेना उद्या बैलगाडीद्वारे करणार जनआंदोलन. शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व कुडाळ मालवण वासियांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. कुडाळ मालवण राज्यमार्ग सध्या खड्ड्यांनी भरून गेला असून वाहन चालकांसाठी तो मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्यांवरून प्रवास करताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. रस्त्यावरून चालणे देखील नागरिकांना मुश्किल झाले आहे. वारंवार अपघात होऊन नागरिक गंभीर जखमी होत आहेत. मात्र स्थानिक आमदार, खासदार, पालकमंत्री हे सुशेगात असून कुडाळ मालवण वासीय नागरिकांच्या जीवितांची त्यांना कोणतीही फिकीर नाही. त्यामुळे सुशेगात असलेल्या स्थानिक आमदार, खासदार, पालकमंत्री आणि महायुती सरकारला जाग आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली कुडाळ मालवण रस्त्यावर होबळीचा माळ येथे मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता बैलगाडीद्वारे जन आंदोलन छेडण्यात येणार आहे. यावेळी अमरसेन सावंत, श्रेया परब, राजन नाईक, हरी खोबरेकर, बबन बोबाटे, मंदार शिरसाट, मंदार ओरसकर, अतुल बंगे, कृष्णा धुरी, सचिन कदम, बाळा कोरगावकर, योगेश धुरी, वंदेश ढोलम, शिवा भोजने आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तरी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व कुडाळ मालवण वासियांनी या जन आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेरूर विभाग प्रमुख शेखर गावडे यांनी केले आहे. नंबर 1 Nirdhar News, Kudal.